रस्ते अपघातात प्रवाशांच्या सुरक्षेसाठी एअरबॅग हे कारमधील सर्वात महत्त्वाचे सेफ्टी फीचर मानले जाते. पण कधी कधी हेच फीचर लोकांचा जीवही घेते. नवी मुंबईतील एक ताजी घटना आहे, जिथे एअरबॅगमुळे एका सहा वर्षांच्या निष्पाप मुलाला आपला जीव गमवावा लागला. दोन कारच्या धडकेनंतर एअरबॅग उघडल्यावर सहा वर्षांच्या मुलाच्या मानेला जबर मार लागला. त्यामुळे त्याला गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेवरून प्रश्न पडतो की एअरबॅग लहान मुलांसाठी घातक ठरू शकते का? काय आहे एअरबॅग आणि काय आहे तिचा फायदा? एअरबॅग कशी काम करते हे आपण पाहूया. एअरबॅग म्हणजे काय? एअरबॅग हे सहसा पॉलिस्टरसारख्या मजबूत कापड किंवा फॅब्रिकपासून बनवलेले फुग्यासारखे आवरण म्हणजेच कव्हर असते. अपघाताच्या वेळी प्रवाशांना सुरक्षित ठेवण्यासाठी याला खास मटेरियलने डिझाईन केले असते. हे कारमधील सेफ्टी कुशन प्रमाणे काम करते. वाहनाला कोणताही आघात किंवा टक्कर होताच ही यंत्रणा सक्रिय होते. एअरबॅग कशी काम करते? एअरबॅगला supplementary restraint system S R S असेही म्हणतात. अपघात होताच एस आर एस प्रणालीमध्ये आधीच स्थापित केलेला नायट्रोजन वायू एअरबॅगमध्ये भरला जातो. ही संपूर्ण प्रक्रिया काही मिलीसेकंदात घडते. यानंतर एअरबॅग फुगते आणि प्रवाशांना उत्तम कुशनिंग किंवा गादी देऊन सुरक्षितता प्रदान करते. एअरबॅगमध्ये जे छिद्र दिले जातात ते एअरबॅग उघडल्यानंतर गॅस सोडतात. या सर्व प्रक्रियेत वाहनांच्या शरीराच्या मजबुतीचीही काळजी घेतली जाते, जेणेकरून कोणत्याही अपघाताच्या वेळी कारमध्ये बसलेल्या व्यक्तीला जास्त नुकसान होणार नाही आणि वाहन स्वतः जास्तीत जास्त धोका सहन करू शकेल. यासाठी कारचे शरीर मजबूत धातूचे बनलेले असते.
एअरबॅगचा वेग. अपघाताच्या तीव्रतेनुसार एअरबॅग किती वेगात उघडते हे airbag control unit A C U द्वारे निर्धारित केले जाते. अपघात झाल्यास crash sensor accelerometer airbag control युनिटला signal पाठवतो. हे कंट्रोल युनिट इन्फ्लेशन डिव्हाइस सक्रिय करते, जे एअरबॅगमध्ये भरलेले sodium azide N A N three आणि potassium nitrate K N O three यांचे मिश्रण प्रज्वलित करून नायट्रोजन वायू तयार करते. दक्षिण कॅरोलिनाच्या क्लेम्सन युनिव्हर्सिटीच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या तपशीलानुसार अपघाताचा शोध घेणे आणि एअरबॅग पूर्णपणे उघडण्याचा वेग यामधील वेळ अंदाजे शून्य पॉईंट शून्य पंधरा सेकंद ते शून्य पॉईंट शून्य पन्नास सेकंद आहे, तर एअरबॅगचा वेग ताशी तीनशे किलोमीटर आहे. तुम्ही डोळे मिचकावण्यापूर्वी एअरबॅग उघडते. एअरबॅग उघडण्याची सामान्य वेळ सुमारे तीस ते पन्नास मिलीसेकंद असते. सामान्य कार अपघाताची प्रक्रिया सुमारे एकशे वीस मिलीसेकंद चालते. डोळे मिचकायला सुमारे शंभर ते एकशे पन्नास मिलीसेकंद लागतात. सरासरी व्यक्ती एका मिनिटात चौदा ते सतरा वेळा डोळे मिचकावते. संगणक वापरताना किंवा काहीतरी वाचताना हा वेग कमी होतो आणि व्यक्ती एका मिनिटात चार ते सहा वेळा डोळे मिचकावते. मात्र नवी मुंबईतील ही घटना ज्या सर्वांसाठी धोक्याची घंटा आहे, जे निष्काळजीपणे लहान मुलांना गाडीत बसवतात. कारमध्ये मुलांना त्यांच्या वयानुसार बसण्याची व्यवस्था केली जाते. उदाहरणार्थ, लहान मुलांना कधीही पुढे बसवू नये, कारण त्यांच्या शरीराचे अवयव नाजूक असतात आणि कोणतीही दुर्घटना घडल्यास एअरबॅग उघडणे त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकते. वजन आणि आकारानुसार मुलांना कारमध्ये बसवण्याची योग्य स्थिती. एक. नऊ किलोपेक्षा कमी वजनाच्या मुलांनी नेहमी मागच्या सीटवर बसवावे. त्यांचा चेहरा मागील सीटच्या दिशेने असावा आणि त्यांना आयसोफिक्स चाइल्ड सीटवर बसवले पाहिजे.
दोन, तुम्ही नऊ ते अठरा किलो वजनाच्या मुलाला फॉरवर्ड फेसिंग सीटवर बसवू शकता. अशा मुलांसाठी आयसोफिक्स चाइल्ड सीट वापरायला विसरू नका. अठरा किलोपेक्षा जास्त वजन असलेल्या मुलांनी बूस्टर सीटबरोबर फ्रंट फेसिंग बसवून शोल्डर आणि लॅप सीट बेल्ट वापरावा. ज्या मुलांची बसताना उंची त्रेसष्ट सेंटीमीटर म्हणजे सुमारे दोन फूट किंवा त्याहून अधिक आहे, तेव्हा तुम्ही त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या खांद्यावर सीट बेल्ट लावून त्यांना बसवू शकता. जर तुम्ही मुलांसाठी एक्सटर्नल कार सीट वापरत असाल तर ते चांगल्या पोझिशनमध्ये लावा. जर नवजात मूल असेल तर ते एअरबॅगच्या बाजूला ठेवू नका.